महाराष्ट्रात नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकांमध्ये उत्तर पश्चिम मुंबई मतदारसंघामध्ये बराच घोळ झाला, बराच राडा झाला आणि इथे SHIVSENA विरुद्ध SHIVSENA असा सामना बघायला मिळाला. SHIVSENA उबाठा गट आणि SHIVSENA शिंदे गट या दोन्ही गटाचे उमेदवार आमने सामने होते. उबाठा गटातर्फे अमोल कीर्तीकर उभे होते, तर शिंदेंच्या शिवसेनेतर्फे धनुष्यबाण या चिन्हावर रवींद्र वायकर उभे होते. सुरुवातीला जेव्हा या मतदारसंघाचा निकाल लागला तेव्हा उबाठा गटाच्या अमोल कीर्तीकरांना विजयी घोषित करण्यात आलं. मात्र लगेचच रवींद्र वायकर यांनी आक्षेप घेत पुनर्मतमोजणीचा आग्रह धरला आणि पुनर्मतमोजणीमध्ये आश्चर्यकारकपणे रवींद्र वायकर यांना जास्त मते पडली आणि ते जिंकून आले. केवळ 48 मतांनी कीर्तीकरांचा वायकरांनी पराभव केला आणि 48 मतांनी झालेला हा पराभव उबाठा गटाच्या इतका जिव्हारी लागलेला आहे की त्या दिवसापासून आजतागायत म्हणजे या क्षणापर्यंत उबाठा गटाची रडारड सुरूच आहे. आणि आता उबाठा गटाने म्हणजेच अमोल कीर्तीकर यांनी कोर्टामध्ये धाव घेण्याचा प्रयत्न सुरू केलेला आहे आणि हे प्रकरण आता कोर्टामध्ये नेऊन कोर्टातून निकाल मागवून आपण विजयी झालेलो आहोत असं घोषित करवून घेण्याचा अमोल कीर्तीकर यांचा आटापिटा सुरू आहे. मात्र अमोल कीर्तीकर यांच्या या प्रयत्नांना यश येईल का? नेमकी कोर्टामध्ये री इलेक्शन पिटिशन सादर करण्याची प्रोसिजर काय आहे हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये थोडंसं जाणून घेऊया. विषय खूप इंटरेस्टिंग आहे मित्रांनो, त्याच्यामुळे आजचा हा व्हिडिओ अजिबात चुकवू नका. आजचा हा व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर एक छोटीशी विनंती, तुम्ही जर आमचे नवीन दर्शक असाल तर MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे आमचे नवनवीन राजकीय विश्लेषणाचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत सगळ्यात आधी पोहोचतील. आता वेळ न घालवता सुरुवात करूया आपल्या आजच्या व्हिडिओला. तर उबाठा गटाची रडारड अजूनही सुरू आहे. कारण का तर या सगळ्या लोकांना म्हणजे उबाठा गटाला शंका आहे की वायकरांनी EVM मध्ये गडबडी करून आपला विजय निश्चित केला. वायकर यांनी मोबाईलवरून EVM सोबत छेडछाड केली आणि स्वतःची मतं वाढवून घेतली आणि पुनर्नोंदणीमध्ये त्यामुळेच वायकर यांचा 48 मतांनी विजय झाला. वायकरांचा विजय झाला यापेक्षा 48च मतांनी विजय झाला यावर जोर देत उबाठा गट रडारड करत आहे आणि आता अमोल कीर्तीकर यांनी कोर्टामध्ये पिटिशन सादर केलेलं आहे. खरं तर या पिटिशनचं पुढे काय होणार आहे हे देवच जाणे, कारण अमोल कीर्तीकर यांच्या बाजूने निकाल जरी लागला तरी वायकरांकडे एक संधी आहे सुप्रीम कोर्टामध्ये आपल्या विरुद्ध लागलेल्या निकालाबाबत दाद मागण्याची, किंवा वायकरांच्या बाजूने जरी निकाल लागला तरीही अमोल कीर्तीकर सुप्रीम कोर्टामध्ये जाऊ शकतात. मात्र सुप्रीम कोर्टामध्ये जाण्या अगोदर हायकोर्टामध्ये हे पिटिशन कसं दाखल केलं जातं, यामागची सगळी प्रोसिजर काय आहे हे आपण एकदा थोडंसं जाणून घेऊया. म्हणजे यातल्या टेक्निकल गोष्टी कळल्यानंतर आपल्या सगळ्यांना अंदाज येऊन जाईल की या प्रकरणाचा नेमका शेवट काय होणार आहे. खरं तर EVM hack होऊ शकत नाही यावर देशातले अनेक टेक्निशियन्स आणि ज्यांचा मेंदू अजून शाबूत आहे या सगळ्यांचा विश्वास आहे. मात्र ज्यांनी मेंदू गहाणच ठेवलेला आहे त्यांचा EVM hack होऊ शकतं यावर विश्वास आहे. EVM hack केलं जाऊ शकतं की नाही, EVM hack होतं की नाही यावर एक सविस्तर व्हिडिओ या अगोदरच आम्ही आमच्या चॅनलवर टाकलेला आहे, तो कृपया बघून घ्या. आज आपण बघूया एखादा उमेदवार निवडणुकीमध्ये पराभूत झाल्यानंतर तो कोर्टामध्ये दाद कशी मागू शकतो आणि कोर्टात गेल्यानंतर त्याच्या या खटल्याचं काय काय होतं. सगळ्यात आधी आपण हे जाणून घेऊया की इलेक्शन पिटिशन म्हणजे नेमकं काय. एखाद्या निवडणुकीमध्ये गैरप्रकार झाला आहे असं एखाद्या मतदाराला किंवा उमेदवाराला वाटलं तर त्या निवडणूक निकालाला आव्हान देण्यासाठीचा एकमेव मार्ग म्हणजे election petition. The Representation of the People Act 1951 या कायद्यामध्ये निवडणुकीशी संबंधित तरतुदी आहेत. संसद आणि विधानसभेच्या सदस्यांची पात्रता आणि अपात्रता यासाठीच्या देखील तरतुदी या कायद्याखाली येतात. याच रिप्रेझेंटेशन ऑफ the people ॲक्टच्या सेक्शन 100 आणि 101 नुसार एखाद्या निवडणूक निकालाला आव्हान देण्याची तरतूद आहे. या इलेक्शन पिटिशन बद्दल तज्ज्ञांचं म्हणणं असं आहे की निवडणूक चालू असताना त्यात हायकोर्टाला वा सुप्रीम कोर्टाला हस्तक्षेप करता येत नाही, पण निवडणूक संपल्यानंतर ही निवडणूक चुकीच्या पद्धतीने घेतली गेली आहे असा दावा करून पिटिशन हायकोर्टामध्ये सादर करता येऊ शकतं. हायकोर्ट ते पिटिशन घेऊ शकतं किंवा डिसमिस देखील करू शकतं किंवा त्यावर विचार करून केस चालवून एखाद्याची निवडणूक ही वॉइड आहे असं ठरवू शकतं किंवा एखाद्याची निवडणूक जो निवडून आलेला नाही त्याला निवडून आलाय असंही जाहीर करू शकतं. हे सगळे अधिकार हायकोर्टाला देण्यात आलेले आहेत. हायकोर्टाच्या निर्णयानंतर एखाद्याला जर शंका असेल तर तो कुठल्याही हायकोर्टाच्या निर्णयाकडून सुप्रीम कोर्टाकडे जाऊ शकतो. हायकोर्टाचा जो निर्णय असतो तो एका जजने दिलेला असतो, याच्यासाठी बेंचची सुविधा नसते. सुप्रीम कोर्ट जो निर्णय देईल तो निर्णय मात्र अंतिम असतो. तो अर्थातच निवडणूक आयोगाला कळवला जातो आणि त्यानुसारच कारवाई करावी लागते. निवडणूक लढवलेला उमेदवार किंवा त्या मतदारसंघातील मतदार निवडणूक याचिकेद्वारे निकालाला आव्हान देऊ शकतात. म्हणजेच याचिका दाखल करणाऱ्या व्यक्तीचा त्या निवडणुकीशी मतदार किंवा उमेदवार म्हणून थेट संबंध असायला हवा तरच इलेक्शन पिटिशन दाखल करता येऊ शकतं. रिप्रेझेंटेशन ऑफ the people ॲक्टनुसार निवडणूक निकालाच्या 45 दिवसांच्या आत इलेक्शन पिटिशन दाखल करता येतं. जिथे ही निवडणूक झाली आहे त्या राज्याच्या हायकोर्टात निकालाला आव्हान देणारी याचिका दाखल करता येते. लोकसभा आणि विधानसभा या दोन्ही निवडणुकींच्या निकालांबद्दलच्या याचिकांवर सुनावणी करण्याचा अधिकार त्या त्या राज्यातल्या हायकोर्टाला नक्कीच असतो. आता कोणत्या मुद्द्यांखाली आव्हान याचिका दाखल केली जाऊ शकते हे बघूया. रिप्रेझेंटेशन ऑफ the people ऍक्टच्या सेक्शन 100 नुसार पुढील मुद्द्यांच्या आधारे निवडणुकीच्या निकालाला आव्हान देणारी याचिका दाखल करता येते. निवडणूक जिंकलेला उमेदवार निवडणुकीच्या दिवशी नियमांनुसार पात्र नव्हता तर याचिका दाखल करता येते. जिंकलेल्या उमेदवाराने त्याच्या पोलिंग एजंटने किंवा जिंकलेल्या उमेदवाराच्या संमतीने इतर कोणीतरी भ्रष्ट पद्धतींचा अवलंब केलेला आहे, यामध्ये लाच देणं, दबाव टाकणं, बळाचा वापर करणं यासह इतर गोष्टींचा समावेश असतो, तरीही याचिका दाखल करता येऊ शकते. उमेदवारी अर्जाच्या छाननीमध्ये जर चुका असतील तरी देखील याचिका दाखल करता येते. मतमोजणी प्रक्रियेमध्ये चुका किंवा गैरप्रकार झालेला असेल, यामध्ये मतं चुकीच्या पद्धतीने ग्राह्य धरली गेलेली असतील किंवा फेटाळण्यात आली असतील किंवा बाद करण्यात आली असतील तरी देखील या सगळ्या गोष्टींचा समावेश असल्यामुळे याचिका दाखल करता येते. घटना आणि रिप्रेझेंटेशन ऑफ the people ऍक्टच्या तरतुदींचं पालन जर झालेलं नसेल तर उमेदवाराला किंवा मतदाराला इलेक्शन पिटिशन दाखल करता येऊ शकतं. हे पिटिशन दाखल करणाऱ्या व्यक्तीला आपल्या पिटिशन सोबत काही तपशील देखील दाखल करावे लागतात. ज्या मुद्द्याच्या आधारे निवडणूक निकालाला आव्हान देण्यात येतंय त्याबद्दलची अधिक माहिती याचिकाकर्त्यांना द्यावी लागते. उदाहरणार्थ, जिंकलेल्या उमेदवाराने चुकीच्या वा भ्रष्ट पद्धतींचा अवलंब केल्याच्या धर्तीवर निकालाला आव्हान देण्यात येत असेल तर नेमक्या काय घटना घडल्या, कुठे घडल्या, कधी घडल्या, कशा घडल्या, कोणत्या व्यक्ती त्यामध्ये सामील होत्या, काय पद्धती अवलंबण्यात आल्या आहेत, या सगळ्यांचा तपशीलवार मसुदा जोडावा लागतो. आता बघूया की निकालाला आव्हान देऊन काय काय साध्य होऊ शकतं. या इलेक्शन पिटिशनद्वारे याचिकाकर्ता वा याचिकाकर्ते काय रिलीफ मागतात यावर या निकालाचं स्वरूप अवलंबून असतं. म्हणजे एखाद्या मतदारसंघातील निवडणुकीचा निकाल वॉइड किंवा बाद ठरवावा अशी मागणी करता येऊ शकते. सोबतच या निवडणुकीत जाहीर झालेल्या उमेदवाराचा विजय झाला नसून स्वतःचा वा इतर एखाद्या उमेदवाराचा विजय झाल्याचा दावाही इलेक्शन पिटिशनद्वारे करता येऊ शकतो. यापूर्वी देशामध्ये असं कधी घडलेलं आहे का? तर हो, असं घडलेलं आहे. 1971ची निवडणूक आणि इंदिरा गांधींच्या विजयाला आव्हान देण्यात आलेलं होतं. इलेक्शन पिटिशनचं सर्वात प्रसिद्ध उदाहरण म्हणजे 1971च्या निवडणुकीतील इंदिरा गांधींच्या विजयाला देण्यात आलेलं आव्हान. 1971ची निवडणूक इंदिरा गांधींनी उत्तर प्रदेशातल्या रायबरेलीमधून लढवली. त्यांच्याशी लढत होते जनता पार्टीचे राजनारायण. या निवडणुकीत इंदिरा गांधींनी राजनारायण यांचा 1 लाखापेक्षा अधिक मतांनी पराभव केला. पण राजनारायण यांनी या निकालाला आव्हान दिलं, म्हणजेच त्यांनी पिटिशन दाखल केलं. इंदिरा गांधींनी यशपाल कपूर यांची त्यांचे निवडणूक एजंट म्हणून नेमणूक केली, तेव्हा ते सरकारी सेवेत होते असा आरोप राजनारायण यांनी केला.
सोबतच इंदिरा गांधींच्या प्रचारादरम्यान स्टेज आणि लाऊडस्पीकर लावण्यासाठी बांधकाम खात्याच्या कर्मचाऱ्यांचा वापर करण्यात आला, असंही राजनारायण यांनी आपल्या पिटिशनमध्ये म्हटलं. अलाहाबाद हायकोर्टाचे न्यायाधीश जगन मोहनलाल सिन्हा यांनी इंदिरा गांधींचा हा विजय अवैध घोषित केला आणि त्यांच्यावर 6 वर्षांसाठी निवडणूक लढवण्यासाठीची बंदी घातली. हा निकाल 1975 मध्ये लागला आणि यानंतरच इंदिरा गांधी यांनी आणीबाणीची घोषणा केली आणि विरोधी पक्षांच्या सगळ्या नेत्यांना तुरुंगात डांबलं. 1977च्या निवडणुकीत राजनारायण पुन्हा रायबरेलीतून इंदिरा गांधींच्या विरोधात निवडणूक लढले आणि त्यांनी इंदिरा गांधींचा तब्बल 55,000 मतांनी पराभव देखील केला. मित्रांनो, इलेक्शन पिटिशन दाखल केल्यानंतर जर खरंच निवडणुकीमध्ये घोळ झालेला असेल तर एखाद्या पंतप्रधानाला देखील आव्हान देता येऊ शकतं, याचं हे उदाहरण. अमोल कीर्तीकर आणि उबाठा गटाला कदाचित अपेक्षा आहे की अमोल कीर्तीकर यांचाच विजय झालेला आहे, मात्र दुसरीकडे रवींद्र वायकर आणि EKnath SHINDE हे देखील ठामपणे सांगत आहेत की निवडणूक प्रक्रियेमध्ये कुठलाही घोळ झालेला नाही, मतदान प्रक्रियेमध्ये कुठलाही घोळ झालेला नाही, मतमोजणीमध्ये देखील कुठलाही घोळ झालेला नाही. तरीही बेतालपणे sanjay raut, आदित्य ठाकरे, उद्धव ठाकरे आणि अमोल कीर्तीकर माहीत असून सुद्धा मोबाईलने ईव्हीएम हॅक केलं गेलेलं आहे असा खोटा प्रचार करत सुटलेले आहेत. या अगोदर निवडणूक आयोगाने जे जे ईव्हीएम वर शंका उपस्थित करतात त्या सगळ्यांना खुलं आव्हान दिलेलं होतं की या आणि आमच्या समोर ईव्हीएम हॅक करून दाखवा. तेव्हा हे सगळे महाज्ञानी अतिबुद्धिवान माणसं घरामध्ये बसून होते. हे निवडणूक आयोगाच्या आव्हानाला उत्तर देण्यासाठी गेलेच नाहीत. मात्र निवडणुका झाल्यानंतर, पराभव झाल्यानंतर ईव्हीएमच्या नावाने रडारड करण्याची परंपरा यांनी अखंड चालू ठेवलेली आहे. इलेक्शन पिटिशन हायकोर्टामध्ये दाखल केल्यानंतर कोणाच्याही बाजूने जरी निकाल लागला तरी दुसरा पक्ष हा सुप्रीम कोर्टामध्ये जाऊ शकतो आणि एकदा सुप्रीम कोर्टामध्ये हा खटला सुरू झाला की त्याचा निकाल कधी लागेल हे कोणीही सांगू शकत नाही. वर्षानुवर्ष केसेस चालू शकतात. त्यामुळे तूर्तास तरी रवींद्र वायकर यांच्या खासदारकीला कुठलाही धोका अजिबातच नाही. उद्धव ठाकरे आणि उबाठा गटाची रडारड करण्याची जुनीच प्रथा आहे, त्यानुसार त्यांनी त्यांचं काम नेटानं सुरू ठेवलेलं आहे. तेव्हा या लोकांच्या खोट्या प्रचाराला बळी न पडता आपण ईव्हीएम हॅक होऊ शकत नाही या गोष्टीवर ठाम राहूयात. मित्रांनो, या सगळ्या प्रकाराबद्दल तुमचं काय मत आहे हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. अजून जर तुम्ही MAHA PRAPANCH हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज अवश्य सबस्क्राईब करा. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आम्ही BHARAT प्रपंच या आमच्या हिंदी यूट्यूब चॅनलची लिंक दिलेली आहे, त्या लिंकला क्लिक करा आणि MAHA PRAPANCH प्रमाणेच BHARAT प्रपंच या हिंदी यूट्यूब चॅनलला सुद्धा भरपूर प्रेम द्या, भरपूर सबस्क्राईब करा, भरपूर सहकार्य करा आणि पाठिंबा द्या.
तुमचा पाठिंबा, तुमचे आशीर्वाद आणि तुमचं सहकार्य हे जर आम्हाला लाभत राहिलं तर या विरोधकांचा खोटा प्रचार उघडा पाडणं आम्हाला अधिक सोपं जाईल. त्यामुळेच पुन्हा एकदा विनंती, MAHA PRAPANCH, BHARAT प्रपंच या दोन्ही यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून आमच्या व्हिडिओजला लाईक करा आणि आमचे व्हिडिओज आपल्या मित्रपरिचितांमध्ये जास्तीत जास्त प्रमाणावर शेअर देखील करा. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी नेहमी आतुर असतो, तेव्हा आपल्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये पटापट मांडायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम.